नमस्कार, मी डॉक्टर दिनेश निचित, अधिष्ठाता, वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखा, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती. मी नम्र निवेदन करतो की दिनांक 5/8/2025ला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील डॉक्टर श्रीकांत जिचकार मेमोरियल हॉलला वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेअंतर्गत NEP 220च्या अनुषंगाने ज्या काही अडचणी येऊ घातलेल्या आहेत, जसं थर्ड सेमिस्टरला मेजर मायनर निवडताना आणि फॅकल्टीमध्ये येणाऱ्या अडचणी या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून एक दिवसीय कार्यशाळा या हॉलला आयोजित केलेली आहे. याकरता मी सर्व प्राचार्य वर्गांना, वृंदांना, तसेच या फॅकल्टी अंतर्गत येणाऱ्या सर्व प्राध्यापक वृंदांना, तसेच या फॅकल्टीशी रिलेटेड सर्व प्राध्यापकांना अशी विनंती करतो की दिनांक 5/8/2025ला होऊ घातलेल्या एक दिवसीय वर्कशॉपकरता सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.